नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. घेवडा पिकाचा पीक विमा योजनेत समावेश करण्याची देऊरच्या महालक्ष्मी महिला शेतकरी गटाची मागणी, तहसीलदारांना निवेदन सादर. केवळ राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर कोरेगाव तालुक्याचं नावलौकिक वाढवणाऱ्या घेवडा पिकाचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेत कडधान्य यादीमध्ये समावेश करावा. अतिवृष्टीमुळे अथवा पावसाअभावी घेवडा उत्पादक शेतकऱ्यांचे दरवर्षी मोठे नुकसान होते. मात्र कडधान्य यादीत घेवडा पिकाचा समावेश नसल्याने शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर घेवडा पिकाचा पीक विमा योजनेत समावेश करावा अशी मागणी देऊर येथील असंख्य महिलांनी केली आहे. महालक्ष्मी महिला शेतकरी गटाच्या अध्यक्षा तथा ग्रामपंचायत सदस्या सौ कविता केशव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली गटाच्या सदस्य महिला आणि महिला शेतकऱ्यांनी शुक्रवारी दुपारी 3 वाजता तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. कोरेगाव तालुक्यातील मागील 5 वर्षाच्या सरासरी घेवडा लागवड क्षेत्राचा विचार करता कोरेगाव तालुक्यात घेवडा पिकाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे. राज्यातील कृषी विद्यापीठाने नवीन वाण आणि वाण शोधले आहेत. जास्त उत्पादन देणाऱ्या नवीन वाणांची उत्पादन क्षमता जास्त आहे. त्यामुळे साहजिकच घेवडा उत्पादनात वाढ झाली आहे. खरीप आणि रब्बी हंगामामध्ये आता घेवडा पीक घेतले जात आहे. गेल्या 3 ते 4 वर्षातील वाघा घेवड्याचे दर पाहता यावर्षी दराने उच्चांक गाठला आहे. मात्र अतिवृष्टीमुळे पिकाला मोठा फटका बसला आहे. उत्पादनामध्ये मोठी घट होणार असून शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळण्याची शक्यता नाही, असे सौ देशमुख यांनी निदर्शनास आणून दिले. घेवडा पिकाचे कडधान्य वर्गीय पीक म्हणून कोरेगाव तालुक्यात समाविष्ट कडधान्य यादीत समाविष्ट करण्यात यावे. त्याद्वारे पीक विमा उतरवता येणार असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचे मार्ग मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
गट म्हणजे आमचा एक पाणी फाउंडेशनचा गट पण आहे, महिला बचत गट. आम्ही म्हटलं महिलांनी तरी आपण थोडासा पुढाकार घ्यावा, कारण शक्यतो म्हणजे महिलांनाच हे शेतकऱ्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये अडचण, म्हणजे जो भाव असेल किंवा काढणी असेल काय असेल त्याच्यासाठी महिलांनाच तोंड द्यावं लागतं. त्यामुळे म्हटलं थोडंसं तुम्हाला एक आम्ही केलेलं निवेदन.
लेट आहे का दुसरं काही नाही.
आज दिनांक 30 तारीख. आज आम्ही इथं देऊरगाव, तळेगाव, पिंपोडे, परतोडी या गावातल्या महिला आणि ग्रामस्थ घेवडा जो पीक आहे आपलं वरून घेवडा, त्या घेवड्याला पीक विमा योजनेसाठी आम्ही इथं आलेलो आहे. कारण आज सगळ्या ह्याच्यामध्ये सोयाबीनला पीक विमा आहे, ज्या कडधान्य आहेत त्या सगळ्यांना पीक विमा आहे, पण घेवडा जे पीक आहे त्याला पीक विमा नाही आहे. आत्ता जे झालेला पाऊस आहे त्या पावसाच्या पाहता जवळजवळ उत्तर कोरेगाव आणि खटावचा पश्चिम भाग याच्यामध्ये घेवडा उत्पन्न बऱ्याच शेतकरी घेतात, म्हणजे 20,000 हेक्टर जवळजवळ क्षेत्र आहे घेवड्यामध्ये. तर पावसाने आत्ताचा एवढा हे केलेलं आहे की त्याच्यामुळं घेवड्याचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. घेवडा पीक काढणीमध्ये येतोय पण तो आपल्याला हातात येत नाही, तो काळा पडतो किंवा त्याच्या शेंगा खराब होतात. तर जसं बाकीच्या पिकांना पीक विम्यामध्ये दिलेलं आहे तसंच घेवड्याला मान्यता मिळावी. GI नामांकन मिळून 5 वर्ष झालेले आहेत. घेवडा हे पीक कडधान्यामध्ये घ्यावं, कारण आपण पाहतो की उत्तर भारतामध्ये राजमा म्हणून या पिकाला खूप चांगल्या प्रकारे मागणी आहे. आपल्यापेक्षा म्हणजे त्याला दरही चांगला आहे आणि शिवाय दर काय होतो, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा दर जास्त असतो आणि मग नंतर दर कमी कमी होत जातो. तर त्या दराला सुद्धा हमीभाव मिळावा आणि जो आपला राजमा आहे तो उत्कृष्ट राजमा आहे, कारण आपण जर पंजाबमध्ये वगैरे पाहिलं तर राजमा आणि चावल हे खूप चांगल्या प्रमाणामध्ये असतं. तर त्यासाठी आपल्या त्या घेवडा पिकाचं अजून क्षेत्र वाढावं आणि चांगला भाव मिळावा, शिवाय पीक विमा योजनेचा मिळावा, कारण जो पेरणीचा भाव असतो किंवा जे पेरणी असते नांगरणी त्याचा सुद्धा खर्च निघत नाही. तर त्यासाठी आम्ही सगळ्या महिला शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना. तसं आम्ही कृषी विभागामध्ये पण निवेदन देणार आहात. कृषी विभागाकडून पाठपुरावा होत आहे, पण तो पाठपुरापेक्षा शेतकऱ्यांनी काहीतरी केलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांनी आतापर्यंत आंदोलन केलेलं नाही आहे. आणि मला असं वाटतं हे मी पहिल्यांदा फक्त जाहीर निवेदन दिलेलं आहे. अशी वेळ येऊ देऊ नये की आम्हाला वाठार स्टेशनमधील असेल किंवा पिंपोड भागातलं असेल, देऊर भागातलं असेल, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करून आंदोलनाची वेळ येऊ देऊ नये. त्याच्या अगोदरच पीक विम्यामध्ये हे क्षेत्र घ्यावं, घेवडा हा प्रकार घ्यावा, एवढीच विनंती.